सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे 3 स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरी एकूण 18 विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील 18 विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी 20 विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे, याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे, याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या आनंददायी शनिवार कृती आराखडा माहे सप्टेंबर दिनांक 14/9/2024, आठवडा क्रमांक 2. या ठिकाणी आपण वेळ, विषय आणि इयत्ता अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे पहिली ते आठवीसाठी आपल्याला आनंददायी शनिवार कृती आराखडा घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपले 3 स्तर पडतात. एक आहे पहिली ते दुसरी, त्यानंतर तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवींच्या विद्यार्थ्यांचा आपला गट असतो. त्यानुसार आपण नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण 6 तासिका घेतलेल्या आहेत, पण सर्वांना एक सूचना आहे, यामध्ये आपण आपल्या स्तरावर बदल करू शकतो. आनंददायी शनिवार कृती आराखडा SCERTच्या ज्या काही सूचना आहेत त्यानुसार आपल्याला आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार, शाळेच्या वेळेनुसार किंवा उपलब्ध शिक्षक, विद्यार्थी यानुसार आपल्याला यामध्ये बदल करण्याची मुभा आहे. तर आपण आता पहा, पहिली जी तासिका असणार आपली 9 ते 9:30, त्यासाठी आपण तिन्ही स्तरासाठी विषय निवडलेला आहे आनंददायी परिपाठ. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी आपण विविध शारीरिक हालचाली हा विषय घेतलेला आहे आणि या अंतर्गत आपण हात, पाय, मान, कंबर यांच्या विविध प्रकारच्या हालचाली घेणार आहोत आणि त्यांचे व्यायाम प्रकार घेणार आहोत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण आनंददायी परिपाठ या विषयाअंतर्गत डंबेल्स कवायत आपण हा विषय निवडलेला आहे. आपण विविध प्रकारचे कवायत प्रकार घेत असतो, त्यामध्ये सहसाहित्य कवायत प्रकार देखील हा विषय असतो. तर डंबेल्स हा एक सोपा आणि तालबद्ध व्यायाम प्रकार आहे. यामुळे वेग आणि समन्वयासोबत संघवृत्ती, शिस्त आणि एकीची भावना देखील विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागते. तर डंबेलचे विविध प्रकार आपण विद्यार्थ्यांना शिकवायचे आहेत. विद्यार्थ्यांच्या कल्पनेतून नवनवीन प्रकार शिकण्यास त्यांना प्रोत्साहित करायचं आहे आणि त्यासाठी आपण पाठ्यपुस्तक मंडळ बालभारती पुणेद्वारा प्रकाशित आरोग्य आणि शारीरिक शिक्षण विषयाची जी हस्तपुस्तिका आहे त्याची देखील मदत घेऊ शकतो. तसेच आपला जो विषय आहे खेळू करू शिकू इयत्ता पाचवी, त्यामध्ये देखील डंबेल्सचे आपल्याला काही प्रकार या ठिकाणी 1 ते 2 प्रकार आपल्याला दिल्याचं दिसून येतं, ते देखील आपण या ठिकाणी सराव घेऊ शकतो. तर त्यासाठी जर डंबेल्स उपलब्ध नसतील तर इतर काठीचा प्रकार आपण घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे सहसाहित्य कवायत आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण जो प्रकार निवडलेला आहे आनंददायी परिपाठी अंतर्गत संगीत लेझिम, त्यामध्ये आपल्याला माहीत आहे पहा लेझिम हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. त्यामध्ये आपण विविध असे सण, उत्सव, जत्रा, लग्न, मिरवणूक अशा प्रसंगी आपण लेझिम खेळतो.
तर तालबद्ध नृत्याच्या विविध हालचाली करीत लेझिम खेळताना शरीराला व्यायाम घडून येत असतो आणि लेझिममुळे सर्व सांधे, स्नायू यांचा व्यायामाने लवचिकपणा, चपळता, दम, ताकद, स्नायूचा दमदारपणा आणि वेग इत्यादी कार्यक्षमता विकसित होत असते. तर विद्यार्थ्यांना आपण लेझिम कशा प्रकारे करायची, त्यामध्ये लेझिमच्या जे विविध स्थिती असतात, स्कंद स्थिती असेल, हुशार स्थिती असेल, आराम स्थिती असेल, पुन्हा 2 ठोके आवाज असेल, 4 ठोके आवाज असेल, अशा किंवा 8 ठोके आवाज असेल, अशा अनेक प्रकारचे आपल्याला प्रारंभिक जी काही लेझिमचं मूलभूत स्थिती असतात ते आपल्याला विद्यार्थ्यांना या ठिकाणी घ्यायचे आहेत. जर लेझिम उपलब्ध नसेल तर आपण त्या ठिकाणी दुसरा देखील व्यायाम प्रकार घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला 9 ते 9:30च्या दरम्यान आनंददायी परिपाठांतर्गत या तिन्ही स्तरासाठी आपण हे विविध प्रकारचे विषय निवडल्याचं दिसून येतं. त्यानंतर पहा 9:30 ते 10 आपली दुसरी तासिका असणार आहे. यामध्ये आपल्याला कृती खेळावर आधारित शिक्षण हा विषय आपण तिन्ही स्तरासाठी निवडलेला आहे. यामध्ये आपल्याला पहिली ते दुसरीसाठी हाताच्या बोटाचे ठसे त्याचे विविध आकार आपल्याला घ्यायचे आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांना कागद लागणार आहे, रंग लागणार आहे, ते आपण आदल्या दिवशीच आणायला सांगायचे आहेत. आणि हाताच्या बोटापासून आपण विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना आकार तयार करायला सांगायचे आहेत. छान छान चित्र काढायला सांगू शकतो आपण. त्याचबरोबर फुलांचे आकार असतील, वेगवेगळ्या प्रकारचे कार्टून्स असतील, अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांच्या बोटांच्या ठशाच्याद्वारे आपण ते तयार करायचे आहेत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण विषय घेतलेला आहे फिंगर पपेट, बिया, दगड, विविध अक्षर किंवा भौमितिक आकार तयार करणे. पहा फिंगर पपेट म्हणजे आपल्याला हाताच्या बोटाच्या मदतीने पपेट तयार करायचे असतात. त्यासाठी कागद लागतो. विद्यार्थ्यांना पपेट कशा प्रकारे कापायचे आहे, त्यांचे कोणकोणते प्राण्यांचे असतील, पक्ष्याचे असतील किंवा विविध कार्टूनचे आकार आपण तयार करायला सांगायचे आहेत. आणि ते पपेट आपण तयार केल्यानंतर बोटाच्या आकाराप्रमाणे त्यांची कशी आपल्या बोटामध्ये आपल्याला त्यांची रचना करायची आहे ते देखील आपण विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आपण दगड असतील, बिया असतील यांच्याद्वारे आपण अक्षर, विविध भौमितिक आकार, संख्या ह्या देखील आपण घेऊ शकतो. पहा आपण सहावी ते आठवीसाठी काड्यांपासून शोभेची वस्तू बनविणे हा आपण विषय निवडलेला आहे. यामध्ये आपण काड्या, आईस्क्रीमच्या काड्या घेऊ शकतो, बांबूच्या काड्या घेऊ शकतो किंवा आगपेटीच्या काड्या घेऊ शकतो. तर यापासून आपण घरामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे शोभेच्या वस्तू असतात त्या बनवू शकतो किंवा काडीपासून देखील आपण वेगवेगळे आकार तयार करू शकतो. तसेच बांबूच्या काड्यापासून किंवा आईस्क्रीमच्या काड्यापासून देखील आपल्याला छान छान शोभेच्या वस्तू या ठिकाणी विद्यार्थ्यांना बनवायला सांगायच्या आहेत. त्यासाठी आवश्यक लागणारं साहित्य आपण आदल्या दिवशीच विद्यार्थ्यांना आणायला सांगायचं आहे, घ्यायचे आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील आपण करायचं आहे. त्यानंतर आपली तिसरी तासिका असणार आहे 10 ते 10:30च्या दरम्यान. यामध्ये आपण तिन्ही स्तरासाठी व्यक्तिमत्व विकास हा विषय निवडलेला आहे. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी आपल्याला शालेय दप्तर, काळजी आणि स्वच्छता हा अगदी महत्त्वपूर्ण आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आवश्यक असा विषय आपण निवडलेला आहे.
इयत्ता पहिलीचे आणि दुसरीचे विद्यार्थी अगदी छोटे विद्यार्थी असतात, तर त्यांना शालेय दप्तराची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे, स्वच्छता कशी घेतली पाहिजे, त्यानंतर दप्तराची जी ठेवण आहे, दप्तर कशा प्रकारे ठेवायचं आहे, या विविध बाबतीचं आपण त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. माझी दिनचर्या हा विषय निवडलेला आहे. यामध्ये आपण तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्यांची दिनचर्या कशा प्रकारे असते याबाबत आपण त्यांना वर्णन करायला सांगायचं आहे किंवा एकेका विद्यार्थ्याला आपण बोलतं करायचं आहे की सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत ती कोणकोणत्या प्रकारचे कामे करतात याविषयी आपण विद्यार्थ्यांना विचारायचं आहे. त्यांनी सगळ्याच्या समोर येऊन त्यांची दिनचर्याविषयी माहिती देखील या ठिकाणी सांगायची आहे. व्यक्तिमत्व विकासांतर्गत आपण सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी जो विषय निवडलेला आहे आरोग्य अंतर्गत चांगले व वाईट सवयी याविषयी आपण त्यांना आत्मपरीक्षण करायला सांगायचं आहे, निरीक्षण करायला सांगायचे आहेत आणि त्याविषयी आपण समुपदेशन देखील करायचं आहे विद्यार्थ्यांचं की चांगल्या सवयी कोणत्या, वाईट सवयी कोणत्या याबाबत आपण विद्यार्थ्यांनी एकमेकांमध्ये चर्चा करायची आहे, गटामध्ये चर्चा करायची आहे आणि जर विद्यार्थ्यांच्या काही वाईट सवयी आपल्याला दिसून येत असतील तर त्याविषयी आपण मार्गदर्शन आणि समुपदेशन देखील करायचं आहे. त्यानंतर पुढील तासिका असणार आहे 10:30 ते 11च्या दरम्यान. तर यामध्ये आपण 21व्या शतकातील कौशल्य हा विषय निवडलेला आहे. या अंतर्गत आपण या आठवड्यामध्ये संवाद कौशल्य हा विषय निवडलेला आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर संवाद कौशल्य विद्यार्थ्याच्या अंगी असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण संवाद कौशल्य हा विषय निवडलेला आहे. यामध्ये पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी आपण कुटुंबातील व्यक्तीची माहिती सांगणे हा विषय निवडलेला आहे. तर पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये जे काही व्यक्ती असतात त्या किंवा जे काही लोक आहेत किंवा माणसं आहेत त्यांच्याविषयी माहिती सांगायची आहे. त्यानंतर आपण तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मैत्रीण, नातेवाईक याविषयी त्यांना माहिती सांगायचं आहे. तर विद्यार्थी आपले मित्र असतील, मैत्रिणी असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे नातेवाईक असतील त्यांच्याविषयी या ठिकाणी माहिती सांगणार आहेत. यामध्ये मोबाईल चांगला की वाईट याविषयी आपण गटचर्चा किंवा वादविवाद घडवून आणायचा आहे. मोबाईल चांगला आहे मग चांगला असेल तर त्याचा वापर कशा प्रकारे केला पाहिजे आणि जर मोबाईल वाईट असेल तर त्याचा आपण वापर कशा प्रकारे टाळला पाहिजे याविषयीची आपण चर्चा आणि वादविवाद गटामध्ये किंवा वैयक्तिक देखील आपण घडवून आणायचं आहे. 11 ते 11:45 दरम्यान आपले मध्यांतर असणार आहे. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे 11:45 ते 12:30. यासाठी आपण खेळ व शर्यती या अंतर्गत लघु खेळ हा तिन्ही स्तरासाठी विषय निवडलेले आहेत. यामध्ये आपण पहा इयत्ता पहिली ते दुसरी या स्तरासाठी तळ्यात आणि मळ्यात या लघु खेळाची आपण निवड केलेली आहे. तर तळ्यात आणि मळ्यात हा खेळ कशा प्रकारे खेळला जातात याविषयीची विद्यार्थ्यांना आपण कल्पना द्यायची आहे आणि त्यानुसार आपण विद्यार्थ्यांचा तळ्यात आणि मळ्यात हा मनोरंजक खेळ घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण तीन पायाची शर्यत हा लघु खेळ प्रकार निवडलेला आहे. तर तीन पायाची शर्यत आपण कशा प्रकारे खेळायची असते, त्यासाठी लागणारं काय साहित्य असतं याबाबतची पूर्वसूचना आपण विद्यार्थ्यांना द्यायची आहे. त्यानुसार आपण गटामध्ये हे तीन पायाची शर्यत ही स्पर्धा घ्यायची आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठीचा जो गट असणार आहे आपला, त्यासाठी आपण रस्सीखेच हा खेळ घेणार आहोत. तर रस्सीखेचसाठी जी लागणारी दोरी आहे ती आपण आणायला विद्यार्थ्यांना सांगायची आहे किंवा आपण प्रत्यक्षात घेऊन यायची अगोदरच, आणि त्यानुसार आपण दोन गटामध्ये रस्सीखेच हा खेळ घ्यायचा आहे. या ठिकाणी जे आपण लघु खेळ निवडलेले आहेत, तळ्यात असतील, मळ्यात असेल, तीन पायाची शर्यत किंवा रस्सीखेच, या व्यतिरिक्त आपण जर वेगळे खेळ घेऊ इच्छित असतील तर ते देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे 12:30 ते 1च्या दरम्यान. त्यासाठी आपण तिन्ही स्तरासाठी शिल्प हा विषय निवडलेला आहे. त्यामध्ये आपण माती शिल्प हा विषय घेत आहोत. यामध्ये पहा, पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना आपण मळलेल्या मातीपासून आकार बनविणे हा आपण विषय निवडलेला आहे. या अंतर्गत आपण पहा, यापूर्वी माती चाळणे, भिजवणे, मळणे ह्या क्रिया आपण शिकलो आहोत आणि त्यानुसार आपण मळलेली मऊ माती घ्यायची आहे आणि मातीचे चौकोनी चपटा ठोकळा तयार करायचा आहे. त्यानंतर मातीच्या एकसारख्या वळ्या कशा तयार करायच्या आहेत, त्यापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उभे, आडव्या, तिरक्या, वर्तुळाकृती, लयदार वळ्या ठेवून छान नक्षीकाम आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे आणि वेगवेगळे आकार आपल्याला विद्यार्थ्यांना घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण गोल, चौकोन, दंडकोन, शंकू यासारखे घनाकार असेल किंवा वळ्याचा वापर करून आपण भांडी, प्राणी, पक्षी, फुले, बाहुल्या, खेळणी असे देखील विद्यार्थ्यांना आपण तयार करायला सांगू शकतो. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे प्लॅस्टिक माती, परडी किंवा फुलदाणी. तर हे सर्व साहित्य आपण अगोदरच जमवायचं आहे. आणि इयत्ता पाचवीमध्ये पहा, खेळू करू शिकू हा जो आपल्याला विषय दिला आहे त्यामध्ये आपल्याला प्लास्टिक मातीपासून कशा प्रकारे फुले तयार करायची आहे या विषयाची संपूर्ण कृती देखील आपल्याला दिल्याचं दिसून येतं. त्यासाठी देठ व पानासाठी हिरवा, फुलांसाठी आवडत्या रंगाची प्लॅस्टिक माती विद्यार्थ्यांना आपण घ्यायला सांगायची आहे. त्यानंतर फुले तयार करण्यासाठी मातीची लांब जाडी वळी तयार करायला लागते, ती वळी लाटून चपटी करायची. ह्या सर्व कृती आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायच्या आहेत आणि छानसं आपल्याला विद्यार्थ्याकडून फुले तयार करून घ्यायचे आहेत. आपण सहावी ते आठवीसाठी शिल्प या अंतर्गत माती शिल्प या विषयाअंतर्गत आपण गणेश मूर्ती बनविणे हा विषय घेत आहोत. सध्या गणेशोत्सव सुरू असल्यामुळे विद्यार्थ्यांना आपण गणपतीच्या छान छान मूर्ती बनवायला सांगायचं आहे. त्यासाठी लागणारा चिखल असेल किंवा कोणतं जे सजावटीसाठी साहित्य असेल ते विद्यार्थ्यांना आपण आदल्या दिवशीच आणायला सांगायचं आहे आणि त्यांच्याकडून आपण छान छान गणेश मूर्ती बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सप्टेंबर महिन्यातील जो आठवडा क्रमांक 2 आहे 14/9/2024 यासाठी आपण आनंददायी शनिवार कृती आराखडा तयार केलेला आहे. हा आराखडा तयार करत असताना आपण यामध्ये आपल्या स्थानिक स्तरानुसार किंवा आपल्या कल्पकतेनुसार आपण यामध्ये बदल करू शकता. ते देखील आपण आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण टाकू शकता. त्यामुळे आम्हाला देखील आपण आपल्या शाळेमध्ये कोणते विषय घेतात त्याबद्दल माहिती मिळेल, तसेच त्याचा उपयोग देखील होणार आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.